नमस्कार मित्रांनो, आपला बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण रूफटॉप सोलर योजना काय, या योजनेच्या अटी शर्ती तसेच कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत आणि अर्ज कुठे करायचा याबद्दल आपण डिटेल अशी माहिती पाहणार आहोत. या रूफटॉप सोलर योजनेसाठी शासनामार्फत, केंद्र शासनामार्फत 40% सबसिडी तुम्हाला दिली जाते, 40% अनुदान दिलं जातं. तर या संदर्भात सुद्धा आपण पुढे जाऊन माहिती पाहणारच आहोत. ओके, याला समांतर एक महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे, mahadiscom मार्फत ही राबवली जाते. त्याला आपण प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना सुद्धा म्हणतो. तर याला सुद्धा अर्ज कसा करायचा, म्हणजे दोन्ही टॉपिकचे व्हिडिओ तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये होऊन जातील. तर याबद्दल आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. ओके, व्हिडिओला सुरुवात करू. तुम्ही जर आपल्या चॅनलला, आपला बळीराजा चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला त्यालासुद्धा क्लिक करून द्या, जेणेकरून आपण जे नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो त्याचे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पाहायला मिळेल. कारण आपण इथून पुढं ज्या योजना आहेत महत्त्वपूर्ण त्या तुम्हाला या चॅनलवर नक्कीच दिले जाणार आहे किंवा आपण त्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला त्या योजनेचा बेनिफिट कसा घ्यायचा या संदर्भात माहिती या ठिकाणी टाकणार आहोत. ओके, व्हिडिओला सुरुवात करू. सरकार देत आहे घरावर सोलर पॅनल बसवण्यासाठी 40% अनुदान. रूफटॉप सोलर योजना काय, महाराष्ट्रात अर्ज कसा करणार या संदर्भात आपण माहिती पाहू. आता तुम्हाला बेसिक हिस्ट्री माहीत असेल का योजनेची गरज पडली, कारण महाराष्ट्रामध्ये तसंच पूर्ण देशामध्ये म्हणता येईल तर विजेची लोड शेडिंग जास्त प्रमाणात वाढते, कारण विजेवरचे जे उपकरणं आहेत ते मोठ्या प्रमाणावर निघत आहेत आणि विजेचे जे लोड शेडिंग आहे ते मोठ्या प्रमाणात होत आहे. तर सरकारने याला एक पर्याय म्हणून ऑप्शन बघितला या ठिकाणी म्हणता येईल की जे घर कॅपेबल आहेत तर त्यांना आपण सोलर सिस्टम देऊ, जेणेकरून ते स्वयंपूर्ण होतील म्हणून. ओके, तुम्ही पाहिलं असेल भारतात जे लोकेशन आहे ते भूमध्य रेषेच्या वर आहे, 23.5 650. ओके, म्हणजे ह्या पोर्चमध्ये जर जगाच्या नकाशावर तुम्ही जर भारताचा मॅप बघितला, ओके, तुम्हाला ह्या ठिकाणी जास्त प्रमाणात सूर्यप्रकाश दिसतोय. तर ते महत्त्व लक्षात घेऊन केंद्र शासनाने किंवा जे मोदी सरकार आहे यांनी हे महत्त्व लक्षात घेतलं आणि सोलर सिस्टम ह्या ठिकाणी राबवण्याची या ठिकाणी तयारी दर्शवली. म्हणजे प्रत्येक घरावर सोलर सिस्टम देणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, त्याचे काही टार्गेट्स आहेत, ते टार्गेट आपण त्या संदर्भात सेपरेट व्हिडिओ बनवू, म्हणजे किती घरांना दिले जाणार आहे ते टप्प्याटप्प्यानुसार बनवले जाणार आहे. ओके, त्याचे महत्त्व तुम्हाला समजलं असेल की जे घरं आहेत समजा जे लाईट बिल वगैरे भरतात तर ते स्वयंपूर्ण होतील, ते स्वतःच त्यांची लाईट वापरतील. थोडा खर्च आहे, एकदाच केल्यानंतर तुम्हाला हा म्हणता येईल एक 10 वर्ष 15 वर्ष ती सिस्टीम म्हणजे काही त्याला मेंटेनन्स वगैरे लागणार नाही, ते खर्च त्या ठिकाणी आपोआपच तुम्हाला कमी होणार आहे. ओके, ते व्हिडिओला सुरुवात करू. ओके, हायलाईट पाहू आपण या ठिकाणी सोलार रूफ सिस्टम संदर्भात किंवा रूफटॉप योजनेसंदर्भात. योजनेचे नाव आहे रूफटॉप सोलर योजना. या ठिकाणी महाराष्ट्र नाही आहे तर केंद्र शासनाची योजना आहे, पण महाराष्ट्र संदर्भात आपण पाहतोय. ही योजना कधी सुरू झाली तर 2023 पासून ही योजना सुरू झाली. या योजनेचे लाभ घरावर सोलर पॅनल बसवून देणार, कंपनीमार्फत सोलर पॅनल तुम्हाला बसवले जाणार आहे. याला 40% सबसिडी केंद्र शासनामार्फत दिली जाते. लाभार्थी कोणी? भारतातील सर्व नागरिक या ठिकाणी लाभार्थी आहेत, पण ज्यांच्याकडे लाईट कनेक्शन आहे ते लाभार्थी आहेत. अर्ज करण्याची लिंक या ठिकाणी दिली आहे. महाडिस्कॉम हे महाराष्ट्राची लिंक आहे, आपण केंद्र शासनाची सुद्धा लिंक या ठिकाणी पाहणार आहोत. सोलर हेल्पलाईन नंबर आहे 1800 180 33 33 म्हणून. आता योजनेची उद्दिष्ट आहे की ऑलरेडी मी या संदर्भात तुम्हाला आधी सांगितलं की विजेवरचा लोड कमी करणे आणि जे घर स्वयंपूर्ण होता येईल त्याच्याकडे लक्ष देणे. ओके, आणि जे अखंडित वीज पुरवठा होतो सध्या खंडित म्हणता येईल, अखंडित करण्यासाठी ह्या योजनेचे महत्त्व केंद्र शासनाने दर्शवले.
ओके, 40% सबसिडी देते. आता बसवण्यासाठी किती जागा पाहिजे? सोलार रूफ सिस्टीम म्हणजे जे आपल्या घरावर छतावर बघा सोलर पॅनल बसवायचं आहे, तर त्यासाठी काहीतरी जागा पाहिजे. तर ह्या ठिकाणी सांगितले 1 किलोवॅट जर तुम्हाला रूफ सोलर सिस्टम बसवायची असेल तर 10 वर्ग मीटरची कमीत कमी जागा ह्या ठिकाणी पाहिजे, 10 बाय 10ची रूम ह्या ठिकाणी म्हणता येईल. आता सोलार रूफटॉप योजना काय, सबसिडी काय, या संदर्भात ह्या ठिकाणी किती खर्च येतोय या संदर्भात या ठिकाणी टाकले. मी वाचणार नाही, ती तर माहिती आपली ती पण पाहिजे. आता या ठिकाणी रूफटॉप योजनेची पात्रता काय, भारताचा रहिवासी पाहिजे, घरावर जागा पाहिजे 10 वर्ग मीटरची, अर्जदाराची बँक खाते आधार लिंकला पाहिजे आणि लाईटीचं कनेक्शन या ठिकाणी पाहिजे. ओके, नंतर कागदपत्रे काय काय लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, पॅन कार्ड, जागेचा उतारा, वीज बिल, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, bank passbook, passport size photo, mobile number व ईमेल ID हे सर्व या ठिकाणी लागणार आहे. आता अर्ज कसा करणार? आता योजना तुम्हाला समजली असेल, सोलार रूफटॉप योजना काय, तर ही तुमच्या घरावर बघा केंद्र शासनाची योजना आहे सोलार रूफटॉप योजना आणि प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना. तर ह्या योजना आहेत दोन. याचा एकच उद्देश आहे तुमच्या घरावर पॅनल बसवणे आणि त्यामार्फत तुमच्या घराला वीज पुरवठा करून देणे. आणि त्यासाठी जे खर्च येणार आहे एकूण काय 30-35 हजार, तर त्याच्यापैकी तुम्हाला 40% तुमची क्वालिटीवर आहे, तुम्ही किती किलोवॅटचा घेणार त्याच्यावर कमीत कमी आपण म्हणतो 40-50 धरून चाला या ठिकाणी किंवा 70 म्हणा, तर याच्या 40% जो खर्च आहे ते केंद्र शासन किंवा राज्य शासन करणार, बाकीचा खर्च तुम्हाला करायचा आहे. ओके, अर्ज कसा करायचा? आता रूफटॉप सोलर पॅनलसाठी महाराष्ट्रात जर असेल तर mahadiscom मार्फत अर्ज करण्याची सिस्टीम चालू आहे. आपण ह्या ठिकाणी पाहू. ओके, गो टूमध्ये जाऊ ह्या ठिकाणी. ओके, अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये तुम्ही करू शकता. ह्या ठिकाणी बघा, आपल्या घराला द्या सौर ऊर्जा आणि मिळवा मोफत विजेची भेट. आता या साईडने बघा राईट कॉर्नरला तुम्हाला apply for the rooftop solar म्हणून दिसतं, यावर क्लिक करायचं आहे. इथं कंझ्युमर नंबर तुमच्या घराचा टाकायचा आहे, आपण ह्या ठिकाणी टाकू. OTP जाईन ह्या ठिकाणी. बेसिक माहिती पाहू, अपलोड कसं करणार, डॉक्युमेंट्स कसे, पेमेंट किती आहे, या ठिकाणी पेमेंट संदर्भात सांगितले. ओके, OTP आलं आहे बघ. ओके, अशा प्रकारे फॉर्म ओपन होईल तुम्हाला. इतर माहिती बघा या ठिकाणी काय काय लागणार आहे तुमच्या घरामध्ये, काय काय आहे, यानुसार हा अर्ज आणि या ठिकाणी प्रस्तुत करा अर्ज म्हणून येईल. याचे ऑप्शन आहेत submit application, make payment, select agency, upload document. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी सादर करू शकता. हे महाराष्ट्र संदर्भात पाहिले आपण. त्यानंतर केंद्र शासनासंदर्भात किंवा केंद्र शासनाने जी PM Suryaghar योजना राबवली या संदर्भात माहिती पाहू. यावर सिलेक्ट करू आपण आणि न्यू गो टूमध्ये जाऊ किंवा न्यू याच्यामध्ये टॅबमध्ये ओपन करू. pmsuryaghar.government.in. सध्या वेबसाईट स्लो आहे सध्या. ओके, अशा प्रकारे तुम्हाला होम पेज पाहायला भेटेल. आता सबमिट ॲप्लिकेशन काय, ओके, बेसिक इन्फॉर्मेशन आधी फिलअप केल्यामध्ये असा विषय येत आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही लेफ्ट साईडला अप्लाय फॉर rooftop सोलर योजना म्हणून ह्यावर क्लिक करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन म्हणून ऑप्शन दिसून येतं. ओके, रजिस्ट्रेशन म्हणून इथं स्टेट निवडा, डिस्ट्रिक्ट निवडा, ना इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युटर कोण आहे तुमचा, कंझ्युमर अकाउंट नंबर काय, असं हे इतर माहिती टाकून तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर ह्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून कॅप्चा टाकून नेक्स्ट म्हणून OTP घेऊन अकाउंट ओपन करू शकता.
याच्यामध्ये एवढी काही इन्फॉर्मेशन जास्त नाही, बेसिक इन्फॉर्मेशन आहे. जशी महाराष्ट्र शासनाची योजना आहे त्याप्रमाणेच याच्यामध्ये माहिती फिल करून तुम्ही ह्या योजनेसाठी अर्ज या ठिकाणी करू शकता. ओके, तर मित्रांनो, या योजनेचे महत्त्वपूर्ण बेनिफिट्स बघा या ठिकाणी. म्हणजे योजना लाभ घेणं किंवा योजनेचा लाभ घेणं खूप सोपं आहे. बाकीच्या योजनेने तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला त्याचा लाभ मिळतोच असं काही नाही. बरेच योजना अशा आहेत की अर्ज केल्यानंतर सुद्धा बेनिफिट मिळत नाही, पण या योजनेमध्ये अर्ज केल्यानंतर तुम्हाला नक्कीच बेनिफिट मिळणार आहे आणि भेटतो आहे. ओके, या संदर्भात आपण 2-3 व्यक्तींना मिळून दिले सुद्धा. ओके, त्याच्यामुळे या योजनेचा फायदा नक्कीच होत आहे. ओके, आणि याच्यापासून तुम्हाला जे वीज आहे, जे अखंडित घेण्यासाठी तुम्हाला जे खंडित पुरवठा आहे सध्या तुम्ही पहिला लाईटीचा, तर अखंडित करण्यासाठी तुम्हाला हे नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. कारण आज इथून पुढे बघा विजेची उपकरणंसुद्धा वाढणार आहेत आणि तुमची डिपेंडन्सी त्याच्यावर मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर याच्यापासून तुम्ही तोडगा काढू शकता की रूफटॉप सोलर योजनेचा तुम्ही बेनिफिट बसून किंवा सोलर सिस्टम घरावर बसून तुम्ही स्वयंपूर्णता विजेसंदर्भात होऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओ संदर्भात म्हणजे सोलर रूफटॉप योजना आणि प्रधानमंत्री सूर्यघर mofat vij yojana या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, आपण जो व्हिडिओ बनवला या संदर्भात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही कमेंट्स असतील किंवा काय तुम्हाला जर काही समजलं नसेल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण अपडेटेड व्हिडिओ या संदर्भात आणू, अर्ज कसा करायचा आहे. ओके, तुम्हाला जर समजलं नाही तर अर्ज कसा करायचा आहे या संदर्भात आपण डिटेल असा व्हिडिओ आणू, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलाच नाही व्हिडिओ लाईक करा. आपलं जे चॅनल आहे आपला बळीराजा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.